सुरुवातीलाच मी महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री म्हणून त्यांची नव्याने नियुक्ती शासनाच्या महायुती सरकारच्या माध्यमातून झाली, तरी सर्वच मुख्यमंत्री साहेबांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. खरं तर इंदापूर तालुक्याला हा चांगला पद्धतीचा न्याय त्यांच्या माध्यमातून मिळाला आणि हा कृषिमंत्री रोज बांधावर जाणारा कृषिमंत्री आहे, शेतीशी नाळ असलेला कृषिमंत्री आहे, सर्वसामान्य माणसांची जाण असणारा आणि सुरुवातीपासून जमिनीवर पाय असलेला हा नेता. अनेक क्षेत्रामध्ये अनेक विविध पदांमध्ये त्यांनी काम केलं आणि त्या पदांना उंची प्राप्त करून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं आणि निश्चितच या पदाचा लाभ अख्ख्या महाराष्ट्राला आणि इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला नक्की झाल्याशिवाय, शेतकरी बांधवांना नक्की झाल्याशिवाय राहणार नाही.
मामांचे म्हणजे पहिल्यापासून जी नाळ आहे, शेतकऱ्याशी नाळ आहे, त्यामुळे म्हणजे त्याचा अनुभव आहे, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा पण होणार आहे. आणि मामा म्हणजे तळागाळातल्या काय एकर 2 एकर शेतकऱ्यापर्यंत त्याची सगळी पूर्ण त्यांची माहिती म्हणजे सगळ्या गोष्टी पर्यंत पोहोचू शकणार आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा अभिमान बी आहे आणि आम्हाला बी अभिमान आहे कृषिमंत्री पद मिळाल्याबद्दल.
आज शेतकऱ्यांच्या वरती कर्ज वगैरे आहे तर कर्जमाफी होऊ शकते का? तुम्हाला तुमचा अंदाज काय सांगतो?
हा मामा आता पुढं काय होईल माहीत नाही, पण मामा 100% त्याचा प्रयत्न करणार.
तर तुम्हाला काय वाटतं, आज शेतकऱ्यांचं जे आहे कर्ज पण आहे शेतकऱ्यांवरती, आज बळीराजा खूप म्हणत्यामध्ये कर्जामुळे थोडं हे झालेलं आहे, त्यामुळे तुम्हाला काय वाटतं?
शेतकऱ्याच्या अडचणी काय आहेत, शेतकऱ्याच्या दुःख काय असतात, त्यांना कुठल्या गोष्टीला सामोरं जावं लागतं, हे सगळं ज्ञात असणारा हा नेता. त्या प्रत्येक घटकाला आपण काय देऊ शकतो, जी जी पदं आम्हाला आजपर्यंत मिळाली त्या पदाच्या माध्यमातून प्रत्येक घटकापर्यंत ते पद चा लाभ कसा लोकांपर्यंत होईल, पद स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी न वापरता लोकांसाठी वापरणारा हा नेता आहे, जमिनीवर पाय ठेवून चालणारा नेता आहे, शेतीशी नाळ असणारा नेता आहे. त्यामुळं नक्कीच ही जी कृषी मंत्री पदाची जबाबदारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनी जी दिलेली आहे त्या पदाला चांगल्या पद्धतीचा न्याय महाराष्ट्रातल्या जनतेला मिळेल आणि तालुक्यातल्या जनतेला मिळेल आणि नक्कीच ज्या तालुक्यातली जनता 100% या बाबतीत खुश आहे.
या की.
दादा नमस्कार.
या, नाही नाही, या की.
नाही अजून.
घ्या डायरेक्टर, घ्या घ्या डायरेक्टर घ्या.
दादा नमस्कार. आज आपल्या इंदापूर तालुक्याचे आज कृषी मंत्री आहे दत्तात्रय भरणे यांच्याकडे आज एवढं मोठं पद आलेलं आहे की आज त्या म्हणजे आज विविध भागातून पण लोक इथे विविध आलेले आहेत, त्यांना शुभेच्छा द्यावे किंवा त्यांना.
वाटतं त्याचं प्रतिक्रिया तुम्हाला काय वाटतं, काय विश्वास?
आहे ना तुम्ही?
खरं तर सांगायला गेलं तर या अगोदर यापूर्वी सुद्धा मामाने ज्या ज्या पदावर काम केलं त्या पदांना न्याय द्यायचं काम केलं. सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन सर्वसामान्यांच्या अडीअडचणी, सर्वसामान्यांसाठी त्या सत्तेचा वापर कसा होईल याच पद्धतीचा विचार नेहमी केला. आणि म्हणून आज जे आपण पाहताय सकाळपासून ते सर्वसामान्य जनता मामांना मनापासूनचं प्रेम आहे. मामांना कृषी खात्याची जबाबदारी देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय अजितदादा पवार साहेब त्यांनी आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, या सर्व मंडळींनी मामांना जी जबाबदारी दिली हा एक अतिशय मोठा निर्णय, एक मोठा विचार घेऊन दिले की राज्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल तर दत्तात्रय भरणेसारखा कार्यक्षम तिथं व्यक्ती पाहिजे. आणि म्हणून मामांना ते पद दिलं. फार मोठ्या ताकदीनं मामा ते चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देतील. यामध्ये मला, माझ्या निमसाखरकरांना, इंदापूर तालुक्याला, संपूर्ण आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्याला याबद्दल खात्री वाटते. अपेक्षा, फार मोठ्या अपेक्षा मामांकडून आहेत आणि त्या नक्की मामा पूर्ण करतील आणि याबद्दलचा विश्वास माझ्या तरी मनामध्ये आहे.
अजून काही आहेत आपल्याकडे. तर तुम्हाला काय वाटतं, आज जे पद मामांकडे दिलेलं आहे एवढ्या विश्वासाने, तर शेतकरी राजा म्हणजे बळीराजा सुखावेल का किंवा त्यांच्या अपेक्षा पूर्ण करतील का मामा?
करतील, 100% पूर्ण करतील. कारण आजपर्यंत त्यांनी मंत्रिपद जे जे भूषवलं ते पूर्णपणे सगळे
या पदाधिकाऱ्यांना मामांना सन्मानित करत आहेत. इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाचे सर्व पदाधिकारी.